नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सरशी स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतोय आज रोजी म्हणजे 3 सप्टेंबर 2025 रोजी आपले जे लोडिंग चालू आहे ते गुजरात वलसाडसाठी एका नर्सरीसाठी लोडिंग चालू आहे. आपली नर्सरी जी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील सडा तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरात नर्सरी आहे. शासन मान्यता आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी ओळख असलेली आपली नर्सरी जी आहे ती 1982-83पासून कार्यरत आहे. महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी नर्सरी आपण जे सांगतोय ते नर्सरीवर आल्याशिवाय लक्षात येत नाही. त्यासाठी मित्रांनो, एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या. येणं शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईन बुकिंग करून सुद्धा रोपं घेऊ शकताय. आता हे नर्सरीसाठी जे मेंबर आहेत ते आपल्याकडं एक दोन महिन्यापूर्वी येऊन गेलेले होते, किरकोळ रोपं घेऊन गेले होते आणि त्यानंतर त्यांनी आज रोजी आपल्याला 800 नारळ रोपांचं बुकिंग दिलेलं आहे आणि आज रोजी आपलं ते लोडिंग करायचं चालू आहे मित्रांनो. तर असं आपलं महाराष्ट्राबरोबरच इतर राज्यात सुद्धा रोपं जात असतात आणि खात्रीशीर रोपं आहेत. फ्री सल्ला मार्गदर्शन दिला जातो आहे. सर्व प्रकारची रोपं आपल्याकडे मिळतात. त्यामध्ये फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स असतात. खात्रीशीर रोपं, फ्री सल्ला मार्गदर्शन, घरपोच सेवा ही आपली काही खास ठळक वैशिष्ट्य आहेत. तर एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.